श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते तुमचं Sonali New Sharing या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मजेतच असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या इच्छा आकांक्षा लवकरच पूर्ण हो. आपल्याकडे लवकरच दत्त जयंती दोन हजार चोवीस साजरी करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने आपल्याकडे नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर हा दत्त जयंती सप्ताह म्हणून साजरा केला जातो. या सप्ताहामध्ये आपल्याला दत्त महाराजांची आणि स्वामी महाराजांची अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे. तर ती सेवा आहे गुरुचरित्राचं पारायण. गुरुचरित्राचे पारायण करताना नियम आणि अटी कोणत्या, कोणी करावे, कसे करावे या संदर्भातलाच हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. दत्त जयंतीनिमित्त दत्त सप्ताहामध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. शक्य असेल त्यांनी, मी सगळ्यांना कळकळीची विनंती करते, शक्य असेल त्यांनी आवर्जून हे पारायण केंद्रात किंवा मठात करायचे आहे. आणि ज्यांना शक्यच होणार नसेल त्यांनी घरी केले तरी चालणार आहे. कारण जेव्हा आपण केंद्रात आणि मठात पारायण करतो, घरच्या सेवेपेक्षा दहा पट, शंभर पट म्हणण्यापेक्षा हजार पट आपल्याला जास्त पुण्य लाभत असते. त्याचं कारण असं की घरी जेव्हा आपण हे पारायण करतो तेव्हा आपण एकच व्यक्ती वाचत असतो आणि जेव्हा आपण केंद्रात मठात हे पारायण करतो तेव्हा ते सामूहिक पद्धतीने वाचलं जातं. म्हणजे तिथे जितक्या व्यक्ती असतील, म्हणजे समजा तिथे जर शंभर व्यक्ती असतील किंवा पाचशे व्यक्ती असतील तर त्या सगळ्यांच्या पारायणाचं पुण्य हे आपल्याला लाभत असतं. कारण आपण एकाच वेळी पाचशे पारायण करू शकत नाही, पण आपण हेच पारायण जर केंद्रात किंवा मठात केले तर जितक्या व्यक्ती असेल तितकं पुण्य आपल्याला भेटत असतं. म्हणून शक्य असेल तर सगळ्यांनी सामूहिक पारायणच करावे, कारण सामूहिक पारायणाने समस्या लवकर सोडवली जाते आणि अत्यंत चांगले असे अनुभव येतात. पण ज्यांना शक्य नसेल पण त्यांची इच्छा असेल, कोणाच्या घरापासून केंद्र मठ खूप लांब असतो पण त्यांची दत्त महाराजांची सेवा करायची खूप इच्छा आहे, तर त्यांनी घरात पारायण केले तरी चालणार आहे. कारण देव हा आपला भक्तिभाव बघत असतो, ना की तुम्ही कुठं करताय कसं करताय हे बघत नसतो. जर तुम्हाला पारायण करण्याची इच्छा आहे तर तुम्ही आवर्जून घरात सुद्धा हे पारायण करू शकता. कारण देव हा भक्तीचा भावाचा भुकेला असतो. तो बघत नाही की तुम्ही पारायण कुठं करताय, कसं करताय, का करताय. त्याला फक्त तुमची निर्मळ भक्ती हवी असते. गुरुचरित्राचं पारायण हे आयुष्य बदलून टाकणारं आणि आयुष्याचं सोनं करणारं आहे. सांसारिक माणसाला एक ना दोन अनेक समस्या असतात. त्या समस्यांवर अत्यंत प्रभावी असा उपाय म्हणजे गुरुचरित्राचं पारायण आहे. प्रत्येक सांसारिक गोष्ट, आर्थिक अडचणी, कोणाचं लग्न जमत नसेल, सतत विषयक प्रॉब्लेम असतील, नोकरी मिळत नसेल, कामधंदा मिळत नसेल किंवा एखाद्याला करणी बाधा झाली असेल किंवा कुठलीही समस्या असेल तर त्यांनी आवर्जून गुरुचरित्राचे पारायण करावे. ग्रंथ हा सात दिवसांचा आपल्याला वाचायचा आहे. काही असं म्हणतात की तीन दिवसांचा वाचायचा किंवा एक दिवसाचा पण वाचायचा, पण ग्रंथ गुरुचरित्राचा ग्रंथ हा तीन दिवसांचा कधीच वाचू नये. आणि एक दिवसाचा जरी ग्रंथ वाचायचा असेल तर तो जिथे दत्तप्रभूंची ठिकाणे आहेत म्हणजे मंदिर आहेत तिथेच जाऊन वाचायचा असतो, नाहीतर हा ग्रंथ पूर्ण सात दिवसांचाच असतो. हा ग्रंथ स्त्री किंवा पुरुष कोणीही वाचू शकतं, असं काही नाही की स्त्रिया हा ग्रंथ वाचू शकत नाही. हा ग्रंथ स्त्री, पुरुष, मुले, मुली, वृद्ध, महिला कोणीही वाचू शकतं. ज्यांना लिहिता वाचता येतं आणि ज्यांच्या मनामध्ये सात्विक भाव आहे ते लोक हा ग्रंथ वाचू शकतात. हा ग्रंथ आपल्याला सात दिवसांचा वाचायचा आहे. या कालावधीमध्ये घरामध्ये मांसाहार करू नये, कुणीच करू नये. म्हणजे जो ग्रंथ वाचणार आहे त्यांनी करू नये, बाकीच्यांनी खावे का, तर असं नाही. घरामध्ये कुणीच मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर परान्न सुद्धा घ्यायचं नाही. परान्न म्हणजे बाहेरचं, लोकांच्या हातचं खायचं नाही. घरामध्ये तुम्ही आईच्या, भावजाईच्या, बायकोच्या हातचं खाऊ शकता, पण बाहेरचं कोणाच्याही हातचं खाऊ नये. त्याचबरोबर कांदा, लसूण याचा समावेश सुद्धा आपल्या आहारामध्ये नसावा. त्याचबरोबर गवार, वांगी, मसालेदार पदार्थ, काळा मसाला, ज्या पदार्थांनी आपल्याला ॲसिडिटी होईल, ढेकर, आळस येईल असे पदार्थ सुद्धा खाऊ नये. आवर्जून फक्त कांदा लसूण तुम्हाला खायचा नाहीये. बाकीचे पदार्थ तुम्हाला ॲसिडिटी आणि ढेकर येऊ नये, आळस येऊ नये, आपल्याला कंटाळा येऊ नये म्हणून टाळायचे आहे. या सात दिवसांमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर गादीवर, सोफ्यांवर न झोपता आपल्याला खाली सतरंजीवर झोपायचं आहे. हा साधा सुधा ग्रंथ नाही. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण अंतःकरण शुद्ध असलेला कोणताही व्यक्ती करू शकतो. म्हणजे अत्यंत दैवी शक्तीने भारलेला असा हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ सुरू करताना आपलं अंतःकरण शुद्ध हवं, नाहीतर आपण खूप सगळे काही नियम पाळायचे आणि मनामध्ये कपट ठेवायचं तर त्याचा तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. म्हणून हा ग्रंथ सुरू केल्यानंतर कोणाविषयी सुद्धा आपल्याला या सात दिवसांमध्ये, तसं तर कायमच, पण या सात दिवसांमध्ये आपल्याला कोणाचाच अनादर करायचा नाही, राग करायचा नाही, कसलंच दुःख करायचं नाही, कोणाला दोष द्यायचा नाही, कोणासोबत भांडायचं नाही. घरामध्ये शक्य होईल तितकं शांततेचं वातावरण ठेवायचं आणि शक्य होईल तितकं या सात दिवसांमध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे.
पारायण सुरू करण्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला चार कुत्री आणि एका गाईला नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे चार चांदक्या करायच्या, त्याच्यावर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही घरातली भाजी पोळी ठेवू शकता. त्याचबरोबर गाईचा सुद्धा असाच नैवेद्य दाखवायचा आहे. काही ठिकाणी गाई आणि कुत्रे भेटतात, काही ठिकाणी भेटत नाही. शक्य असेल तर तुम्ही शोधा, तुम्हाला नक्की सापडेल. आणि नाहीच सापडलं तर अशा ठिकाणी जेव्हा ठेवा जिथे दुसरे पशुपक्षी हा नैवेद्य खाऊन जातात. हे पारायण करताना आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचं आहे. असं म्हणतात की कुठलंही पारायण करताना संकल्प करणे आवश्यक असतं. आपण ज्या कुठल्या हेतूने गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत त्या तो हेतू आपल्याला संकल्प रूपामध्ये स्वामींना, गुरु महाराजांना, दत्त महाराजांना सांगायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, गुरुचरित्राचं पारायण करण्याच्या आदल्या दिवशी केलं तरी चालेल किंवा सकाळी केलं तरीही चालणार आहे. आपल्याला एक नारळ आणि खडीसाखर घेऊन मंदिरामध्ये, मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जायचं आहे. तिथे स्वामी समर्थ महाराजांना, दत्तप्रभूंना तुमच्या मनामध्ये तुम्ही कोणता संकल्प धरून, कुठला हेतू धरून हे पारायण करत आहात ते सांगायचं आहे. आणि माझ्याकडून हे पारायण कोणत्याही अडथळ्याशिवाय करून घ्या, पूर्ण करून घ्या. करते करविता तुम्हीच आहात, त्यांनीच आपल्याला मार्ग दाखवला, त्यांनीच इथपर्यंत आणलं, म्हणून आपण हे पारायण करत आहोत. म्हणून त्यांना सांगायचं की मी हा हेतू मनात धरून हे पारायण करत आहे आणि तुम्ही माझ्याकडून हे पारायण पूर्ण करून घ्या. असा संकल्प करून आपल्याला खडीसाखर आणि नारळ ठेवायचा आहे आणि मगच आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. ग्रंथ सुरू करताना त्याची पूजा मांडणी पूर्व किंवा उत्तर दिशेला करावी. ग्रंथ हा वाचून झाल्यावर नेहमी झाकून ठेवायचा. असं नाही की ग्रंथ वाचला आणि उघडा ठेवला. जेव्हा पण आपला ग्रंथ वाचून होतो तेव्हा तो झाकून ठेवायचा. आणि ग्रंथ वाचताना सतत उठबैस करू नका. उठबैस केली तरी पण चालते, पण शक्य असेल तर जास्त उठबैस करू नका. आणि ग्रंथ पूर्ण वाचून झाला म्हणजे असं नाही की तुम्ही सकाळी वाचलं आरती केली, दुपारी वाचलं आरती केली, असं करू नका. जेव्हा तुमचा ग्रंथ पूर्ण वाचून होईल, जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आजच्या दिवसाचा ग्रंथ वाचून झालेला आहे, तेव्हाच आरती करा आणि नैवेद्य दाखवा. ग्रंथ सुरू करण्याच्या आधी एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, अथ गणपती अथर्व शीर्ष आणि स्वामी स्तवन आपल्याला वाचायचं आहे आणि त्यानंतरच ग्रंथाला सुरुवात करायची आहे. असं म्हणतात की गुरुचरित्राचं पारायण करणाऱ्या व्यक्तीला दत्तप्रभू या सात दिवसांमध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन भेटत असतात. म्हणून आपल्याला आपलं आचरण आचरण अत्यंत शुद्ध आणि सात्विक ठेवायचं आहे. आपल्याकडून कोणाचाही मान अपमान होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तरी देखील आपण माणसंच आहोत, थोड्याफार चुका होतच असतात. म्हणून दिवसभरात गुरुचरित्राचं पारायण झाल्यानंतर संध्याकाळी झोपण्याच्या आधी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचायचं आहे. यामुळे आपल्याकडून जरी दिवसभरात कोणाविषयी अपशब्द बोलला गेला असेल किंवा थोड्याफार चुका झाल्या असतील तरी त्याची आपल्याला क्षमा प्रार्थना मिळेल. या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.